डाव जिगर अस्मानी, लढ आज दिसू दे पाणी, झटक्यात फिरू दे डाव नवा शर्तीचा. घुमू देत आभाळी थाप, उडू देत जरा थरकाप, कळू देत जगाला रंग तुझ्या.
मुळीक ज्वेलर्सचे सर्वेसर्वा माननीय श्री सुनील शेठ मुळीक यांना वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा. शुभेच्छुक मुळीक ज्वेलर्स पवित्र परिवार. यांनी केला नगरपालिकेवर हल्लाबोल. नगरपालिकेबाबत जनतेत संतप्त प्रतिक्रिया. पठाणी पद्धतीची वसुली विटा पालिकेने थांबवावी, शिवशिंदे यांचे आवाहन. सिंहसेनेच्या वतीने नगरपालिकेला निवेदन, आंदोलनाचा इशारा. विटा नगरपालिकेने घरपट्टी, पाणीपट्टी अशा करांवर व्याज आकारण्याची मोहीम सुरू केली आहे. हे नाटक पालिकेने तातडीने बंद करावे. हे प्रशासन अन्यायकारी, नवीन व चुकीच्या पद्धतीने कर आकारणी करत आहे, ती थांबवावी. तसेच पठाणी पद्धतीने करवसुलीबरोबरच कराच्या रकमेवर व्याज आकारण्याची पद्धत पालिकेने थांबवावी, असे आवाहन सिंहसेनेच्या वतीने अध्यक्ष शिवशिंदे यांनी पालिका प्रशासनाला केले आहे. शिंदे म्हणाले, घरपट्टी भरण्याचे वांदे असताना व्याजदर आकारणे कसे शक्य आहे? यापूर्वीचे प्रांताधिकारी संतोष भोर यांनी प्रशासक असतानाही व्याजाची पद्धत सुरू केली, पण त्यावेळी नागरिकांना याची कल्पना नव्हती. नगरपालिका कर भरा म्हणून आवाहन करण्यासाठी जाहिरात करते, मग व्याज आकारणीबाबत नागरिकांना का कळवले गेले नाही? नगरपालिकेचा स्वच्छ सर्वेक्षणमध्ये प्रथम क्रमांक आला होता. कोट्यावधींचे बक्षीस रक्कम मिळाली, पण त्या तुलनेत पुढील वर्षी स्वच्छताबाबतीचे काम व नागरी सुविधा झाल्याचे दिसून आले नाही. शहराच्या घरकुल परिसरात पहिले तर अस्वच्छतेचे साम्राज्य आहे. हा विटा शहराचाच भाग आहे का इतर ठिकाणचा आहे, असा प्रश्न पडावा इतकी वाईट अवस्था घरकुल व अन्य काही भागात आहे. शिवसेनेच्या महिला आघाडी प्रमुख पुष्पाताई बोबडे म्हणाल्या, विटा पालिकेने करावर व्याज लावण्याचा जो निर्णय घेतला त्याचा आम्ही सिंहसेनेच्या पद्धतीने निषेध करतो. स्वच्छतेत देशात प्रथम क्रमांक मिळवणारी व अनेक वर्ष स्वच्छतेत उत्तम कामगिरी करणारी नगरपालिका महिलांच्या समस्यांबाबत उदासीन का आहे, हा आम्हा महिलांना प्रश्न पडतो. महिलांसाठी शौचालय ST stand आवारात एक आहे, पण ते पैसे आकारणी करण्याच्या व अस्वच्छतेच्या कारणाने चर्चेत असते. त्याचा उपयोग महिला प्रवाशांसाठी होतो, परंतु एवढे मोठे शहर असताना नगरपालिकेजवळ एकच पालिकेचे शौचालय आहे, अन्यत्र कुठेही सार्वजनिक सुलभ शौचालय नाही. प्रशासनाने महिलांच्या अनेक समस्या असतात याची दखल घेऊन सुलभ शौचालयाची व्यवस्था करणे आवश्यक आहे. महिलांना विविध प्रकारच्या समस्या भेडसावतात. काही वेळा नैसर्गिक समस्या अचानक भेटतात, त्यावेळी त्यांना त्या समस्या सोडवण्यासाठी लांब अंतरावर जायला लागू नये, कारण त्या दरम्यान महिलांना लाजीरवाण्या प्रसंगांना सामोरे जावे लागू शकते. यासाठी विटा शहरात मध्यवर्ती ठिकाणी 4 ते 5 ठिकाणी सुलभ शौचालयाची व्यवस्था नगरपालिकेने प्रशासनाने करून महिलांच्या समस्या दूर करणे आवश्यक आहे. संदर्भातील निवेदन नगरपालिकेकडे शिवसेनेच्या वतीने देण्यात आले. यावेळी सिंहसेना प्रमुख शिवसाहेब शिंदे, राज्य महिला प्रमुख पुष्पाताई बोबडे, तालुका युवती प्रमुख कुमारी पूजा कदम, विटा शहर महिला आघाडी प्रमुख मंदाताई पवार, विटा सचिव राणी सावंत, प्रमिलाताई भिंगारदेवे, बामणी शाखा प्रमुख विनोद गायकवाड, दत्तात्रय कवडे, दत्तात्रय महाराज खता, सचिन माने, सचिन भैया माळी आदी पदाधिकारी उपस्थित होते.